दरम्यान पहिलीपासूनच्या हिंदी भाषेला मनसेनं आता विरोध केला. मनसे हे खपवून घेणार नाही असा इशारा मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी दिलेला आहे. या संदर्भात त्यांनी ट्विट केलेलं आहे. पहिलीपासूनच्या हिंदी भाषेला मनसेनं विरोध केलाय, मनसे हे खपवून घेणार नाही असा इशारा राज ठाकरे यांनी दिला. राज्य शालेय अभ्यासक्रम आराखडा 2024 नुसार Maharashtra त पहिलीपासून हिंदी भाषा अनिवार्य करण्यात आली. याला मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी कडाडून विरोध केला. Maharashtra नवनिर्माण सेना हे अजिबात खपवून घेणार नाही असा इशारा राज ठाकरेंनी दिला. सरकारचं सध्या जे सर्वत्र हिंदीकरण करण्याचा प्रयत्न सुरू आहे ते या राज्यात आम्ही यशस्वी होऊ देणार नाही. हिंदी ही काही राष्ट्रभाषा नाही, ती देशातली इतर भाषांसारखी एक राज्यभाषा आहे. ती Maharashtra त का म्हणून पहिलीपासून शिकवायची? तुमचं त्रिभाषेचं सूत्र जे काही आहे ते सरकारी व्यवहारांपुरतंच मर्यादित ठेवा, त्याला शिक्षणापर्यंत आणू नका असं त्यांनी म्हटलं. या देशात भाषावर प्रांतरचना झाली आणि ती इतकी वर्ष टिकली, पण आताच ही दुसऱ्या प्रांताची भाषा Maharashtra वर लादण्याचे प्रकार का सुरू झाले? भाषावार प्रांतरचनेच्या तत्वालाच हरताळ फासला जातोय. प्रत्येक भाषा ही सुंदरच असते आणि तिच्या घडण्याच्या मागे एक दीर्घ इतिहास असतो, परंपरा असते आणि ती ज्या राज्याची भाषा असते त्या राज्यात तिचा सन्मान राखलाच गेला पाहिजे असं मनसेनं म्हटलंय, राज ठाकरेंनी म्हटलंय. अशा पद्धतीनं यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून राज्यामध्ये हिंदी भाषा सुद्धा सक्तीची करण्यात आली. मराठी, इंग्रजी सोबत हिंदी भाषा सुद्धा सक्तीची असणार आहे.